यो के, रह, हो, ते योग्य परंतु काही वर्षापासून या देशाचं देशासाठी बसलेलं नवरात्र ते उझळलं गेलेलं आहे शंभर टक्के विचार करा मी असं का बोलतोय नवरात्र उझळलं गेलं म्हणजे चंदी दुर्गा भवानी मृदामाता या देवतांचा पूजा करणारा हिंदू समाज हिंदू समाज जगाच्या पाठीवरती हो। अपन क्रमांक गुलाम लाचार पार्थ्यात राहण्यात ज्यांना शरम वाटली नाही असा बेशरम समाज आहे त्यात आपण आहोत आपण का आलो आपल्या पोटाची भेद आहे दुःख आहे तिरिक आहे नाही नाही जगाचा बाप पण असं जर विचारलं तर परमेश्वराला सांगावं लागेल हिंदुस्थान असाच घेतला पाहिजे असा हट्ट घेऊन शिवाजी महाराज जगले ते आपले आदर्श वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली कोणती शपथ घेतली म्हणजे त्यांनी शपथ घेतली हिंदवी स्वराज्याचं हिंदुस्थान तर हिंदू समाजाचं हिंदू समाज नवरात्र बिस्कटले ते दुरुस्त करा यांची शपथ हिंदवी स्वराज्याची शपथ म्हणजे हे विस्कटलेलं नवरात्र परत दुरुस्त करण्याची शपथ होती त्याचा आदर्श घेऊन आपण आईच्या दारात होतो आपण आईला वागायचंय शक्ती दे बुद्धी दे युक्ती दे भक्ती दे ज्ञान दे विज्ञान दे कृत्यां दे दे, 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 दे दे विवेक दे वैराग्य दे चालित्र दे दे शौर दे हिंमत दे हिंमत दे समर्पण त्यागाची भावना दे चौकाची भावना दे जगावे माई भूसाठी आम्हाला हे वेळ हे एक मरा वैमा आम्हाला वेळ हेक एक रहावैमा तुरू आम्हाला वेळ हेक एक हे वेळ घेऊन वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली ज्या दिवशी राणेश्वर ती शपथ घेतली म्हणजे हिंदू स्वराज्याच्या विस्कटने नवरात्राला दुरुस्त करण्याचा प्रारंभ होता तो आदर्श चित्ता ठेवून आपण येतोय आपण गंमत म्हणून येत नाही या गणपती उत्सव आणि त्याचं फार वाटोल करून टाकला पण नवरात्राचा बाटोला करून दांडिया कसं बेकाज हिंदू समाजाने दांडिया खेळ म्हणजे हिंदू समाज हा देश नाही आपल्याला ना। सगळा हिंदू समाज हिंदी स्वराजच्या दृष्टीने हिंदुस्थानने शिवाजी महाराजांची शपथ संत करणार चित्तात बुद्धी धरून आपण आईच्या दाराशी आलो आपण आईला कळकळवून हातोडून सगळ्यांना मागोया की आई की शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या सत्तेच्या व्यक्ती तुमच्या अंतकारातली ताकद आहे ती तुम्हाला दे